मदत तुझी आहे.
ए.
जोपर्यंत मी बाहेरून जाऊन येत नाही तोपर्यंत हे जरा हे हातात.
काय?
हातात.
शिव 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 शिव. ए ए.
अरे, याला कसं सांगू? याला काही कळतच नाही.
ए.
अरे, लघु लघु शंका.
हेच सांगतोय, तुझी शंका लघु असू दे नाही तर मोठी असू दे, गुराखी सोडव.
याला आता कसं समजावं? हे मला जरा बाहेर जायचं.
अरे, मी तुझा मार्ग रोखलेला नाही. तुला बाहेर जायचंय की आत जायचंय आधी ठरव आणि मग जा.
ते मला जरा बाहेर बसायचं आहे, त्याच्यामुळे माझं एक काम करतो.
तुझं काम मी करू?
हे गुराखी आहे.
बसणार तू?
नाही नाही नाही, तुझं काम मी करू म्हणजे तुला सगळं करायला सांगत नाही. माझं फक्त एक काम कर.
नाही रे.
चुकून माझी जीभ आडवी पडली.
नाही रे, मी गाई गुरांच्या मलमूत्रात राहणार रे.
अरे, मला कळा येत आहे रे, कळा येत आहेत आणि रे हा.
हे बाबा, हा मुद्दा कळीचा आहे, त्यामुळे तुझ्या कळांना आवड का जायचंय.
ए,
पण मला सांग रे.
तुझे उपकार मी केव्हाही विसरणार नाही.
माझे उपकार केव्हा विसरणार नाही.
केव्हा तुझे उपकार विसरणार
पण मला सांग, हे तुझं पवित्र आहे. या अपवित्र माणसानं जर याला हात लावला असेल, याला स्पर्श झाला असेल, तर हे पवित्र होणार नाही की काय?
नाही, नाही, शिव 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 शिव.
आता मी हे हातात घेईन, तुझी मदत मी करेन.
माझ्यावर उपकार म्हणून.
ते उपकार नको, मी त्याची मदतच करतो, मदत करेन.
हा.
पण आता तिन्ही सांजेची वेळ आहे.
हो.
गाई गुरा घरी परतायची वेळ झाली आहे.
हो.
आता मी जर हे हातात घेतलं आणि तुझी मार्ग प्रतीक्षा करू लागलो तर माझी गाई गुरा कुठच्या कुठे जातील.
म्हणजे मी काय आता बसलो तर काय सकाळी उठणार आहे?
नाही. सांगता येतं, सांगता येतं तुझं.
ए.
ए, मी तुला तीन हाकाली.
अरे, असा जातो आणि असा येतो.
मग जातो तरी कशाला?
जास्त बोल.
नाही, असा जातो आणि असा येतो, मग जातो तरी कशाला?
गावात तू जात नाही.
ए.
जावंच लागतं. अरे, जावंच लागतं.
मी तुला तीन हाकाली.
आता हे बघ, हे बघ, या कमरेखालच्या विषयावर जास्त बोलू नको.
मी तुला तीन हाका देईन, कारण मला तुला घरी जायचंय.
हा. नाही, तू घरी जा.
मी तीन हाके जर तू आला नाही.
तुला घर बांधून देऊ? तुला घर बांधून देऊ?
तुला काय वाटलं, मी उघड्यावर राहतो?
हा?
ए.
सत्ता आमची आहे.
हा.
तुला काय पाहिजे ते बांधून देऊ. हा?
सत्ता तुझी असू दे.
आवश्यक फक्त, अरे, अरे, फक्त हे हातात धरायला तुला एवढं सांगतोय.
मी आत्मनिर्भर आहे. ते सांगतोय, मी तुला तीन हाका देईन.
हा.
आणि तीन हाक्यात जर तू आला नाहीस तर हे या भूमातेवर ठेवे आणि माझ्या घरी जाईल.
हा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
कसं आहे?
ए,
अरे, सारे जण पाहताय.
हात पुस, हात हात पुसून घे. ओम नमः शिवाय.
हे अंगावर जरा थांब.
ओम नमः शिवाय.
जरा थांब रे.
हा. काही कर, काही कर, पण एकदा हे
हे कसं आहे, हे सगळं अमंगळ आहे.
ओम नमः शिवाय बोलत जाऊ नको. ओम नमः शिवाय.
जरा थांब. मी घेतोय, घाई करू नकोस. सारे जण पाहत आहे.
हो, हो.
जरा दूरवर जा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः. ये सावकाश. अरे बापरे, ही माझी गाई गुरा पुन्हा मागायला फिरताय. अरे हे रावणा,
थांब थांब, जरा थांब, जरा.
अरे साधारण किती दिवस गेला ना होतास रे? अरे एवढा वेळ याला. अरे हे रावणा, बाबा रे, नक्की करतो तरी काय?
आता तुझे सुरुवात झाली आहे.
मग एवढा वेळ करत होता का?
ओम नमः शिवाय.
असा आहे जरा नव्हे. माझी गाई तुला मार. अरे हे रावणा, याला तीन हाका देऊ ना येत नाहीये. मग असाच करावं, माझी गाई तुला पळून जाते. मी आता तुला होऊ दे. ओम नमः शिवाय.
अरे बापरे, अरे कुठं गेला त्याला? अरे काय मला काय याला? अरे याला सांगितलं हे भूमीवर ठेवू नकोस, अमंगळ याला स्पर्श होऊ देऊ. ओम नमः शिवाय. अरे बापरे, या लिंगात एवढी शक्ती कुठून आली? नाही नाही, 20 भुजांचा वापर करून अरे बापरे, माझ्या सर्व शक्तीचा वापर केला, पण भूमीत रुतलेलं हे लिंग भूमीपासून काही वर येईना, पण अपयशानं खचून जाणारा हा रावण नव्हे. निघालोय. हे आत्मलिंग जरी इथंच झालं तरी शेवटी माझ्या देवापर्यंत जाऊन.